हा, हं. स्टार्ट. काय घटना आहे?
आज सकाळी सव्वा तीन वाजताच्या सुमारास अ, एक आरोपी नामे जयराम केवट याने लाकडी पाटीने जे प्लॅटफॉर्म क्रमांक सातवर अ, प्रवासी अथवा बेगर जे झोपले होते त्यांना मारायला सुरुवात केली. त्याच्या मारहाणीमध्ये अ, दोन प्रवासी मयत झालेले असून अ, दोन ग- जखमी झालेले आहेत. त्यांचा उपचार मेयो हॉस्पिटल येथे सुरू आहे. आरोपी जयराम केवट यास अ, आम्ही अटक केलेली असून अ, प्रथमदर्शनी तो मानसिक रुग्ण असल्याचे अ, लक्षात येत आहे. तरी पुढील तपास सुरू आहे.
तो नागपूरचा होता, याबद्दल काही माहिती कळली?
अ, तो आरोपी उत्तर प्रदेशचा होता, सीतापूर.
नागपूरचं काय कनेक्शन होतं?
नाही, सध्या अजून काही.
त्याच्यासोबत जो होता तो कोण होता?
अ, त्याच्यासोबत जो होता, जो आम्हाला सीसीटीव्ही फुटेजवरून संशयित वाटला होता, परंतु त्याला पण त्यांनी शिवीगाळ केलेला होता. शिवीगाळ केल्यामुळे त्यांचा तो वाद सुरू होता, शाब्दिक वाद. अ, त्याच्याकडे पण चौकशी सुरू आहे. तो सध्या पोलीस स्टेशन.
अं, आरोपी नेमकं ते कुठे चालला होता, आला होता, काय होता?
अ, याच्याबद्दल आरोपी हा थोडा मानसिक रुग्ण वाटत असल्यामुळे त्याबद्दल अ, त्याच्याकडे डिटेल आम्हाला तो सांगून नाही राहिलेला आहे. तरी आम्ही अ, डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याच्याकडे विचारपूस करू.
ठीक आहे, ओके.
ठीक आहे.